सततच्या पावसामुळे शेतातील पिकाची स्थिती अत्यंत वेदनादायक असून दुसरीकडे वन्य प्राण्यांच्या हैदोसाने सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात सापडले आहे. Tiwsa तालुक्यातील शिरजगाव मोझरी येथील शेतकरी दीपक तिखे यांच्या शेतातील सोयाबीन पिकाची वन्य प्राण्यांनी मोठ्या प्रमाणात नासधूस केली असून हे नुकसान शेतकऱ्यांना सहन करावे लागत आहे. शासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे व योग्य ती मदत शेतकऱ्याला मिळावी अशी मागणी शेतकरी दीपक तिखेसह दिनकर सुंदरकर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
शेतकरी मित्रांनो, माझं नाव दीपक सुखदेराव तिखे, राहणार शिरजगाव मोझरी, तालुका Tiwsa, जिल्हा अमरावती. माझ्या शेतामध्ये डुकरांनी घातलेला हा हैदोस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या 8 दिवसा अगोदर हे डुकरांनी पूर्ण सोयाबीन उपडलेलं आहे. हे बघा, पूर्ण तुम्हाला दाखवत आहे मी, हे बघा. आणि अशाच प्रकारचं 2-3 ठिकाणी पण आहे. आणि तुम्हाला पुढलं आजच्या तारखेमध्ये दिनांक 3/9/2024ला आज सुद्धा माझ्या शेतामध्ये डुकरांनी हैदोस घातलेला आहे.
सततच्या पावसाने शेतकरी आधीच हैराण झाला असून या शेतकऱ्यांच्या दुःखात आणखी भर टाकण्याचं काम वन्य प्राणी करत आहे आणि या वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या शेताचं मोठं नुकसान वन्य प्राणी करत आहे. आज Tiwsa तालुक्यातील शेतकरी दीपकजी तिखे यांच्या शेतात वन्य प्राण्यांनी मोठं नुकसान केलं आणि हे नुकसान न भरून निघणार आहे. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त त्यांनी करावा, कारण ही जनावरं त्यांची आहे. आणि सोबतच वन्य प्राण्यांच्या नुकसानामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना तातडीने या सरकारने, प्रशासनाने मदत करावी अशी माझी मागणी आहे.
Ramchand Mundane, The Sting Operation News, Tiwsa.